नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सर्वांचे आवडते भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. lakshmichyapavalanni मालिकेत लवकरच मंगळागौर स्पर्धेची लगबग पाहायला मिळणार आहे. मंगळागौरी स्पर्धेचं प्रमुख आकर्षण ठरणार आहे ते म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेते आणि सूत्रसंचालक आदेश बांदेकर यांची उपस्थिती. तर मित्रांनो, आपल्यांना lakshmichyapavalanni या मालिकेमध्ये आदेश बांदेकर पाहायला मिळणार आहेत. कोल्हापुरातील सर्वात मोठ्या मंगळागौरी स्पर्धेचं आयोजन आदेश बांदेकर करणार आहेत. या स्पर्धेत सासू आणि सुनेला जोडीने सहभागी व्हायचं आहे. पारंपरिक खेळ खेळून ही स्पर्धा जिंकणाऱ्या विजेत्या जोडीला सोन्याचं पैजण आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. मंगळागौरीच्या या स्पर्धेत कला आणि सरोज सोबत नयना, रोहिणी, रजनी आणि अनामिका देखील सहभागी होणार आहे. सासू सुनेची ही जोडी स्पर्धेत काय कमाल दाखवते हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर सर्वांचे लाडके आदेश भाऊजी देखील आपल्यांना lakshmichyapavalanni या मालिकेत पुन्हा पाहण्यासाठी भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आदेश बांदेकर यांना lakshmichyapavalanni मालिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.